आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सांगली शहरात शांततेत सण साजरा करण्यात यावा या अनुषंगाने सांगली शहर पोलीस ठाणे येथे शांतता कमिटी मीटिंग आज संपन्न झाली. यावेळी मीटिंगला सांगली शहरातील सर्व मंडळ व पदाधिकारी उपस्थित होते. डीवायएसपी अण्णासाहेब पाटील, सांगली शहर police P I Sanjay More, traffic police शहर निरीक्षक कुलकर्णी आदी उपस्थित होते. डीवायएसपी अण्णासाहेब पाटील.
आज सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाच्या अनुषंगाने जयंती उत्सवामध्ये सहभागी होणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मंडळाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे शांतता शांतता समितीचे सदस्य यांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये सर्व उपस्थितांना त्या ठिकाणी आदर्श आचारसंहिता नियमांचं पालन करण्याबाबत व या नियमांना लक्षात घेऊनच त्या ठिकाणी येणाऱ्या जयंती उत्सव व सण साजरे करावेत याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने सदर सण उत्सव व जयंती साजरी करत असताना त्या ठिकाणी पोलीस विभागाची रितसर परवानगी घेऊनच त्या ठिकाणी सण उत्सव साजरे करावेत या पद्धतीच्या सर्व मंडळांना त्या ठिकाणी सूचना दिल्या देण्यात आलेल्या आहेत. तसंच जयंती उत्सवादरम्यान ज्या मिरवणुका काढण्यात येणार आहेत त्या मिरवणुकांच्या अनुषंगाने ट्रॅफिकच्या बाबतीत देखील सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. डी जे असेल, डॉल्बी असेल ते न वाजवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या असून त्या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने या ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीतल्या ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या देखील सर्व मंडळांना उपस्थितांना त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. तसंच हा जयंती उत्सव साजरा करत असताना समाजातील सर्व घटकांनी, सर्व कार्यकर्त्यांनी व भीमसैनिकांनी त्या ठिकाणी या नियमांना लक्षात घेऊन हा सण व उत्सव आनंदात साजरा करावा या सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं, उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याच्या वतीनं व सांगली शहर पोलीस ठाण्याच्या वतीनं आम्ही सर्वांना त्या ठिकाणी सूचित करत आहोत.